नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा येथील रहिवासी आहे. मी आनंद निकेतन कॉलेज आनंदवन येथून शिकलेला आहे. माझे ग्रॅज्युएशन BScमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमध्ये BSc केलेलं आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटीमधून. माझे वडील पशुसंवर्धन पर्यवेक्षक आहे. आई अंगणवाडी सेविका होती, पण आता सध्या आजारपणामुळे नाही आहे.
अच्छा. <clears throat> प्रशासनात यावं तुम्हाला काय वाटतंय?
सर, मला प्रशासनात यासाठी यावंसं वाटते का सरकार आणि जे सामान्य जनता आहे त्याच्यामध्ये एक दुवा म्हणून मला काम करण्याची संधी मिळेल. त्याच्यामुळे मी लोकांच्या वेगवेगळ्या समस्या पूर्ण म्हणजे समस्या सॉल्व्ह करण्यासाठी काहीतरी करू शकेल.
काय समस्या आहे सध्या लोकांची?
सर, म्हणजे ते त्यांना म्हणजे प्रशासकीय सेवा वेळेवर भेटत नाही. त्यांना कार्यालयात जास्त वेळ म्हणजे राहावं लागते.
तुम्ही काय सोल्युशन करणार याच्यावर?
सर, मी त्यांना म्हणजे ते लोकाभिमुख प्रशासकीय लोकसेवाभिमुख करण्यासाठी लोकात जागृती निर्माण करणार.
काय जागृती करणार म्हणजे काय करणार? सकाळी लवकर या ऑफिसमध्ये.
म्हणजे सर, त्यांना म्हणजे कार्यालयात कोणकोणत्या सेवा मिळतात त्याबद्दल माहिती सांगणार, त्या कशा मिळवायच्या यासाठी म्हणजे प्रचार करणार, नियम वगैरे त्यांना.
कशा मिळवायच्या म्हणजे किती वेळ बसावं लागतं ऑफिसमध्ये? सारखा उत्तरमध्ये उद्या या, परवा या, एक दिवस आठवड्याने या.
हो सर, त्यासाठी नियम
तर जागृती काय करायची म्हणजे की
म्हणजे लोकांना लोकांना म्हणजे शिक्षण म्हणजे लोकशाही पद्धतीमध्ये ते लवकरात लवकर व्हावं यासाठी.
लोकांचं शिक्षण काय? त्यांना काहीतरी प्रमाणपत्र हवं आहे, येऊन बसले ऑफिसमध्ये.
सर. हो सर.
त्यांना काय शिकवायचं अजून? की कशी वाट पाहावी आठवडा आठवडा, न चिडता न कंटाळता.
नाही सर, त्या लवकरात लवकर भेटावं यासाठी.
त्यात लोकशिक्षण कसं करणार? लोकांचा काय संबंध आहे?
सर. सर.
काय करणार तुम्ही सांगा? तुम्ही प्रशासन गतिमान करणार, कसं करणार?
सर, म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीचा यूज करणार.
कुठली?
सर, म्हणजे ॲप वगैरे तयार करून म्हणजे लवकरात लवकर डॉक्युमेंट म्हणजे त्यांना पोहोचणार यासाठी प्रयत्न करणार.
कुठल्याच ॲप ऑलरेडी आहेत?
सॉरी सर, नाही.
नाही माहिती तुम्हाला. ती हीच टेक्नॉलॉजी माहिती आहे? बिटकॉईनसाठी कुठली वापरत माहिती आहे? ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी ती आपल्याकडे वापरली जाते महाराष्ट्र शासनाकडनं.
हां, हो सर. सर, माहीत नाही, पण वापरता येऊ शकतो.
काय त्याचा फायदा काय होईल?
सर, म्हणजे बिटकॉईन म्हणजे ते लवकरात लवकर हे म्हणजे माहिती पोहोचवता येईल, ते पण प्रायव्हसीचा.
अच्छा, ती फास्ट जाते माहिती त्याच्यामधनं. ते ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीमुळे माहिती फास्ट जाते.
फास्ट होईल आणि पुन्हा जो प्रायव्हसीचे उल्लंघन होणार नाही.
कसं काय?
सर, बिटकॉईनमध्ये सर त्यांना म्हणजे.
नाही, बिटकॉईन हे त्या टेक्नॉलॉजीवर आधारलेलं एक प्रोडक्ट आहे. पण या टेक्नॉलॉजीचे काय वैशिष्ट्य आहे, त्याचा फायदा काय आहे?
Sir. Sir.
Okay.
<clears throat> ग्रॅज्युएशन कधी झालं?
सर, 2015ला.
ओके. 15 नंतर काय केलं?
सर, मी सुरुवातीला UPSCची तयारी केली. त्याच्यानंतर मला रिटर्नमध्ये व्यवस्थित लिहिता नव्हतं येत. त्याच्यानंतर मी MPSCची तयारी केली आणि सर, म्हणजे ते माझं शिक्षण सर ग्रामीण भागात झालं आहे आणि तेव्हा शिक्षणामध्ये इंग्रजी किंवा इंग्रजीमध्ये व्यवस्थित लिहिता नव्हतं येत.
का लिहिता नव्हतं येत? मराठीतून लिहू शकता ना?
हो सर, पण तरी पण नव्हतं लिहिता येत.
काय ऑप्शनल होतं तुमचं?
सर, पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन.
ओके. पॉलिटिकल सायन्समध्ये सायन्स काय?
सर, जे राज्यशास्त्र आहे, म्हणजे त्यामध्ये हे राज्यव्यवस्था आहे, त्याच्याबद्दल शिक्षण.
त्याला सायन्स का म्हणतात?
सर, ते एक शास्त्र आहे, त्याला म्हणजे वापरून त्याबद्दल डाटा कलेक्ट करून तो प्रूव्ह करता येतो.
अच्छा. सायंटिफिक टेम्पर काय असतं?
सर, सायंटिफिक टेम्पर म्हणजे सर असं वैज्ञानिक दृष्टिकोन, ज्यामुळे आपण म्हणजे कोणती गोष्ट तथ्यावर आधारित आहे ते सांगू शकतो.
ओके. त्याचं काय घटनेमध्ये कुठं उल्लेख आहे?
सर, हे फंडामेंटल ड्युटीजमध्ये सर 7व्या नंबरला असते.
अच्छा. सध्या इस्रायल पॅलेस्टाईन कॉन्फ्लिक्ट चालू आहे, बरोबर?
हो सर. हो सर.
या दोन देशामध्ये युद्ध सुरू आहे का?
सर, म्हणजे देशामध्ये नाही म्हणता येत, पण गाझा स्ट्रीप आहे जे हमासच्या कंट्रोलमध्ये आहे, त्याच्यावर इस्रायल हल्ले करून राहिला.
अच्छा. त्याचं काय, तुमची बाजू कोणती आहे त्यामध्ये या कॉन्फ्लिक्ट दरम्यान?
सर, मला वाटते का कॉन्फ्लिक्टमध्ये लवकरात लवकर संपावी, पण बाजू मी सहसा कोणाची नाही घेणार.
भारताचं काय स्टँड आहे?
सर, भारतानं जेव्हा हमासने इस्रायलवर हल्ला केला त्यावेळेस हमास या दहशतवादी संघटनेचा भारताने म्हणजे निषेध केला आणि जेव्हा इस्रायलने प्रत्युत्तर म्हणून त्यांच्यावर हल्ला केला तेव्हा सामान्य पॅलेस्टाईन जनतेला त्रास होत होता, त्यांना आरोग्यसेवा किंवा अन्य सेवा भेटत नव्हत्या. त्यावेळेस भारताने त्यांना मदत म्हणून हे साहित्य पाठवलं.
भारतानं कोणाची बाजू घेतली?
सर, भारतानं तसे तर म्हणजे दोन्हीकडून डिप्लोमॅटिक राहण्यासाठी व्यवस्थित म्हणजे बाजू नाही घेतलेली आहे सर. म्हणजे युनायटेड नेशनमध्ये जे ठराव झालेला होता युद्धबंदीचा, त्यासाठी भारताने युद्धबंदी व्हावी म्हणून ह्यावेळेस प्रथमच वोट केलं होतं.
गुजराल डॉक्ट्राईन ऐकले का तुम्ही?
हो सर.
काय होतं?
सर, आपल्या सभोवतालचे जे देश आहे ना, त्यांच्यासोबत सहकार्य वाढवायचं.
अच्छा.
की <clears throat> Baba Amte यांनी जो प्रकल्प केला कुष्ठरोगांचा, तर कुष्ठरोगाची समस्या विदर्भातच जास्त काय आहे?
सर नाही सर, प्रत्येक ठिकाणी आहे सर.
नाही, पण जितकी विदर्भात आहे तितकी इतर ठिकाणी नाही आहे. मग बाकी ठिकाणी का नाही मग हे आनंदभवन बाकी ठिकाणी का नाही काढलं मग?
सर म्हणजे लेप्रसी सर तो बॅक्टेरियल डिसीज आहे, तो प्रत्येक ठिकाणी असेल सर.
ते मग तेच विचारतो, मग मराठवाड्यात का नाही काढलं, पश्चिम महाराष्ट्रात का नाही काढलं?
सर त्या रोगाकडे पाहण्याचा सामाजिक दृष्टिकोन त्यावेळेस वेगळा होता.
हां हां,
त्याच्यामुळे म्हणजे कोणीच त्यांना जवळ करण्यासाठी म्हणजे हे नव्हते.
लॉजिकल ना, मग मराठवाड्यात पण काढलं पाहिजे ना एक.
हो सर.
बरं, हे <clears throat> अभय बंग यांचं मॉडेल आणि हे बाबा आमटेंचं मॉडेल काय फरक?
हो सर. सर अभय बंग म्हणजे जे हे म्हणजे जे आहे, सॉरी, बाबा हां, सर्ज या संस्थेतर्फे ते म्हणजे जे व्यसनाधीन लोक आहेत त्यांना मार्गदर्शन करून त्यांचं व्यसन सुटवण्यासाठी जास्त प्रयत्न करतात.
सर्च.
आणि बाबा आमटे सर यांनी आरोग्यावर जास्त लक्ष केलं आहे. त्यासोबत अंध आणि अपंगासाठी जास्त मदत पुरवतात.
तर तुम्हाला कोणाचं काम जास्त परिणामकारक वाटतं?
नाही सर, दोन्ही पण आपल्या ठिकाणी व्यवस्थित आहे.
आरोग्यासंदर्भात बंग यांचं हे काम आहे का?
असेल सर, तेवढं माहीत नाही.
माहीत नाही आहे. अच्छा. कुष्ठरोगांचं पुनर्वसन पूर्ण झालं आहे का?
सर बऱ्यापैकी झालेलं आहे आनंदवनमध्ये तरी.
मग आता आनंदवनची गरज आहे का?
आहे सर, त्याला ग्रामपंचायतचा दर्जा दिलेला आहे आणि जे नवीन रुग्ण वगैरे त्यांना सेवा आहे त्यासाठी दवाखाना आहे सर तिथे दोन मोठे. आणि ते जे अपंग ज्यामुळे त्या कुष्ठरोगामुळे ज्यांना अपंगत्व प्राप्त झालं आहे ना, त्यांचं पुनर्वसन होते सर तिथे.
पण हे सगळं सरकारने केलं पाहिजे की कुठल्या व्यक्तीने केलं पाहिजे?
नाही सर, ते सरकारची जबाबदारी आहे, पण कुठला पण व्यक्ती म्हणजे त्यांना वाटलं तर करू शकतो.
नाही, एक वेळेस सरकारचं फेल्युअर आहे असं वाटत नाही का, की कोणीतरी इनिशिएटिव्ह घेऊन करायची वेळ आली,
हो सर.
सरकारचं फेल्युअर असं वाटत नाही?
हो सर, म्हणजे करायला पाहिजे, सरकारचंच प्राथमिक जबाबदारी आहे सर, ते करायला पाहिजे.
मग आनंदवन बंद पडणं हे सरकारचं यश मानलं पाहिजे की नाही?
सर पण रोगांची जे अवस्था होईल किंवा म्हणजे त्यांना जे तकलीफ होईल ते म्हणजे करण्यासाठी मार्ग काढावा लागेल दुसरा.
नाही, मग काढणार ना सरकार, काढणार. त्याच्यानंतरच म्हणतोय आपण, म्हणजे बंद पडणार म्हणजे बंद नाही करायचं आहे.
ओके सर, पण ते सांस्कृतिकदृष्ट्या आपल्याला म्हणजे नवीन पिढीसाठी मार्गदर्शन म्हणून काम करेल सर आनंदवन राहिलं तर.
पण आनंदवन म्हणून कुष्ठरोगी ठेवायचं तिकडे?
नाही सर, म्हणजे त्यांचं पुनर्वसन झालं आहे, त्यांनी तिथं शेती करतात, त्यांची जमीन आहे, त्यांनी उद्योगधंदे पण करतात तिथे त्यांना.
नाही, ते राहतीलच, पण त्यांना नॉर्मल आयुष्य जगू द्यायचं ना.
हो.
ते म्युझियमसारखं कशाला दाखवायचं लोकांना त्यांना? का लोकांनी बघितलं पाहिजे त्यांना? ते म्युझियम आहेत का?
नाही
तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे बंद नाही व्हायला पाहिजेत, पण सरकारने प्रयत्न करायला पाहिजेत का अशी वेळ यावं नाही सामान्य जनतेवर किंवा लोकांवर.
तुमचा पहिला प्रशासक क्रम कुठला आहे?
Sir, deputy collector, तहसीलदार, BDO.
दुसरा? तिसरा? विकास प्रशासन महत्त्वाचं आहे की महसूल प्रशासन?
सर, म्हणजे दोन्ही आपापल्या ठिकाणी.
एकच ठरवायचं असेल तर?
सर, मला वाटते महसूल प्रशासन.
का?
सर, ते वित्त किंवा महसूल गोळा करतील आणि त्याच्यामुळे.
किती शेतीवर कर किती आहे?
सर, खूप कमी आहे सर.
किती? 1%, 2%, 4%?
सर, नाही.
नाही कर. मग महसूल कुठला?
सर, जमीन महसूल कमी आहे.
जमीन महसूल किती? तेच ना, शेतीवर कर नाहीच आहे.
सर, कमी प्रमाणात आहे, पण इतर साधनं असतील सर.
कुठली? नाही, तुम्ही आतमध्ये जाणार.
माहीत नाही सर. हो.
काय महसूल काय म्हणजे?
महसूल सर.
आतमध्ये गेलं तर फ्रस्ट्रेट व्हाल, काहीच पैसेच नाहीत.
सर, खनिज संपत्ती वगैरे राहते
ते गौण खनिज असतं. गौण खनिज आणि बाकी केंद्राकडे आहे सगळं.
हो सर.
विदर्भातल्या खाणी केंद्राकडे आहेत. मग नाही, विचार करा मग तुम्ही समजा हे टाकताय.
हो सर, करतो सर.
विदर्भात खनिजे असण्याचं काय कारण आहे?
सर, म्हणजे ते एक बेल्ट आहे सर, त्याच्या ज्या अंदर म्हणजे जे तयार होताना म्हणजे पृथ्वी किंवा पृष्ठभाग तयार होताना त्या प्रदेशात ते आले सर.
कुठली खनिज आहेत?
सर, कोळसा आहे, लोहा खनिज आहे आणि चून खडक आहे सर.
बॉक्साईट नाही?
बॉक्साईट नाही सर.
कोणतं कोणतं बोलत? कोळसा?
कोळसा, लोह खनिज आणि चून खडक.
अच्छा. नागपूर करार काय होता?
सर, नागपूर करार म्हणजे 1953ला झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील नेते आणि विदर्भातील नेते यांच्यामध्ये म्हणजे महाराष्ट्र संयुक्त राहावा यासाठी करार झालेला होता. त्यामध्ये विदर्भातील नेत्यांनी काही म्हणजे अटी ठेवल्या, त्यानंतर संयुक्त महाराष्ट्रात सामील होण्याचे मान्य केले.
मग विदर्भ, वेगळ्या विदर्भाचं आंदोलन का सुरू झालं?
सर, म्हणजे ते प्रादेशिक विषमता हे एक कारण असू शकते आणि सोबत सर म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचं महाराष्ट्राच्या राजकारणात आणि प्रशासनात कंट्रोल जास्त होता सर.
तो तर अजूनही असेल ना?
हो सर, आहे.
मग विदर्भ वेगळा व्हायला पाहिजे का?
सर, म्हणजे आता म्हणजे संसदच कायदा करू शकते, त्याच्यामुळे म्हणजे लोकांची मागणी तेवढी नाही सर या या प्रमाणात, पण म्हणजे वाटलं का प्रशासकीयदृष्ट्या आणि इकॉनॉमिकली स्टेबल राहू शकते विदर्भ तयार झाल्यावर, तर करण्यात काही हरकत नसावी. छोटे राज्य प्रशासकीयदृष्ट्या व्यवस्थित राहावे सर.
यावर्षी फिजिक्सचा नोबेल कोणाला मिळाला?
सर, पियरे ॲगोस्तिनी.
कुठल्या कुठल्या शोधासाठी?
फॉरेन. सर, त्यांनी इलेक्ट्रॉनबद्दल म्हणजे इलेक्ट्रॉनबद्दल संशोधन केले.
काय संशोधन केलं?
सर, त्यांनी अशी मेथड शोधली आहे का एकदम लाईटच्या ॲटो सेकंदात, म्हणजे ॲटो सेकंदात जेव्हा नोबल गॅसमधून किंवा गॅसमधून इन्फ्रारेड लाईट पास होते, त्यावेळेस त्याचे ॲटम म्हणजे एक हे लाईट वेवचे वेगवेगळे प्रदर्शन होतात आणि ते लाईट वे म्हणजे एनर्जी एक्सचेंज होऊन म्हणजे ते एनर्जी एक्सचेंज करतात आणि त्याच्यामुळे ते जास्त प्रकाशित होतात.
ओके. तुमचे काही छंद, इंटरेस्ट?
सर, माझा छंद चेस आहे सर.
चेस.
चेस खेळायला आवडतो.
क्वीन्स गॅम्बिट काय असतं?
सर, क्वीन गॅम्बिट म्हणजे सर एक अशी पद्धत आहे का समोर म्हणजे क्वीनच्या समोरचा एक प्यादा चालवला का म्हणजे एक दुसरा सोंगट्या मारता येतो आणि सेंट्रलवर कंट्रोल ठेवता येतो.
किती ग्रँड मास्टर आहेत भारतात?
सर, भारतात आत्ता 84.
लेटेस्ट कोण झाले?
म्हणजे R Vaishali, Ramesh Babu Vaishali.
Okay.
तुमचं ध्येय काय आयुष्याचं?
सर, मला एक चांगला नागरिक बनायचा आहे सर.
अच्छा, काय असतं चांगला नागरिक कोण असतो?
सर, जो संविधानिक मूल्याचे पालन करेल आणि भारताच्या लोकशाहीला आणि समोर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करेल तो.
अच्छा, मग तुम्ही त्या बाहेर निघू शकता, प्रशासनात याची गरज नाही म्हणजे.
सर, मला प्रशासनात आल्यावर म्हणजे वेगवेगळ्या संधी भेटतील आणि मी लोकांपर्यंत पोहोचून ह्या गोष्टी सांगू शकेल.
या गोष्टी
म्हणजे ह्या गोष्टीच्या मार्फत मी कार्य करू शकेल.
असं मला वाटतं. आजची हेडलाईन काय होती?
Sorry sir.
आजची हेडलाईन पेपरमध्ये
सर, आजची हेडलाईन NIAने 15 आतंक हे
दहशतवादांची व्याख्या काय?
सर, दहशतवाद म्हणजे अशी अशी म्हणजे विचारधारा जी हिंसक कारवाई करून आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी, राजनैतिक किंवा इतर धार्मिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी हिंसक कारवाई करून म्हणजे हिंसक कारवाई करतात आणि ते साध्य करण्याचा प्रयत्न करतात.
मग समजा गँगस्टर आहेत, ते दहशतवादी असतात का?
सर, त्याच्यामुळे जर दहशत निर्माण होत असेल तर.
तर ते पण दहशतवादी आहेत.
हो सर.
ओके, चालेल, thank you.
Thank you.